नाशिकमध्ये रिक्षा चालकांवर धडाकेबाज कारवाई. बेशिस्त आणि बिगर ड्रेस चालकांना वाहतूक पोलिसांचा शिस्त धडा. नाशिक शहरात वाहतूक कोंडी आणि बेशिस्त रिक्षा चालकांमुळे सर्वसामान्य नागरिकांचा रोजचा जीव मेटाकुटीला येत आहे. या वाढत्या त्रासाला अखेर वाहतूक पोलीस आणि आरटीओने संयुक्तपणे आळा घातला आहे. द्वारका सर्कल परिसरात आज मोठी तपासणी मोहीम राबवून शेकडो रिक्षांची सखोल पडताळणी करण्यात आली. तपासणी दरम्यान बिगर ड्रेस चालक, मीटर न वापरणारे, परवाना व कागदपत्रे नसलेले तसेच नियमांकडे दुर्लक्ष करणाऱ्या चालकांविरोधात कठोर दंडात्मक कारवाईची मालिका सुरू झाली. काही रिक्षा थेट जप्त करण्यात आल्या. प्रवाशांना अडवळे अवाजवी भाडे मागणे, रस्त्यावर मनमानीपणे वाहन उभे करणे यांसारख्या तक्रारी वाढत असताना नागरिकांनीही या कारवाईचं स्वागत केले. वाहतूक पोलिसांनी स्पष्ट संदेश दिला, नियम तोडणाऱ्यांवर कोणतीही सूट नाही. शहरात शिस्त मोहीम सातत्याने सुरू राहील. सर्वसामान्यांच्या सुरक्षेसाठी आणि शहरातील वाहतूक सुरळीत ठेवण्यासाठी अशी धडक कारवाई पुढेही सुरू राहणार असल्याची माहिती अधिकाऱ्यांनी दिली आहे. Star 1 Maharashtra न्यूजसाठी इरफान पठाण, नाशिक.